Ambernath नगर परिषदेबाबत तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असे निर्देश देत मुंबई हायकोर्टानं येथील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत हातमिळवणी करत बनवलेल्या सर्व समित्यांना स्थगिती दिली आहे. त्यामुळे अंबरनाथमध्ये नव्यानं उदयास आलेली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी वैध की भाजपा नेत्यांनी काँग्रेसच्या नगरसेवकांना हाताशी घेऊन केलेली नवी आघाडी खरी, याचा निर्णय आता जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावा असं हायकोर्टानं सोमवारी या समित्यांना स्थगिती देताना स्पष्ट केलंय. या संदर्भातील याचिकेवर सोमवारी हायकोर्टात न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या खंडपीठापुढं सुनावणी झाली, ज्यात खऱ्या आघाडीचा निर्णय होईपर्यंत नगरपरिषदेच्या विविध समित्या स्थापनेला दिलेली स्थगिती आम्ही कायम ठेवत असल्याचं हायकोर्टानं स्पष्ट केलं. दोन्ही आघाडीच्या सहमतीनं हे प्रकरण जिल्हाधिकारी यांच्याकडे निर्णयासाठी पाठवलं जात आहे. यावर निकाल येईपर्यंत दोन्ही आघाड्या स्थगित केल्या जात आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी कायदेशीर तरतुदीनुसार यावर निर्णय घ्यावा असे निर्देश देत हायकोर्टानं ही याचिका निकाली काढली. आता दोन्ही आघाड्यांनी आपलं म्हणणं अठ्ठावीस जानेवारीपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करावं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही बाजू ऐकून घेत याची रीतसर सुनावणी घ्यावी. तसंच विनाकारण सुनावणी तहकूब न करता सुनावणीनंतर पुढील एकवीस दिवसात आपला निर्णय द्यावा असं हायकोर्टानं आपल्या आदेशात नमूद केलंय. तसंच निर्णय काहीही आला तरी त्या निर्णयालाही पुढील पंधरा दिवस स्थगिती असेल, जेणेकरून निकालाविरोधात एखाद्याला आव्हान द्यायचं असल्यास त्याच्यापुढं तो पर्याय उपलब्ध राहील. त्यामुळे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत अंबरनाथ नगर परिषदेच्या समित्या स्थापनेची प्रक्रिया करता येणार नाहीये, हे हायकोर्टाच्या निकालानं आता स्पष्ट झालंय. दरम्यान या समित्या स्थापनेसाठी आज परिषदेची होणारी महासभा आता कोर्टाच्या निर्णयामुळे रद्द झाली आहे.